वाट उगवली. नाही देवाचा अवतार तरी देवाहून थोर. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला. इतिहास मर्दांचा सैतान चिरविडला. ज्योत विझली देहाची, ज्योत विझली देहाची, नाही मानली रे हार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. आला जाईत अफजल्या रयतेच उभं रान. बाटवल्या पतिव्रता, लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. त्याचा कोठाळा काढला, त्याचा कोठाळा काढला, केला माज थंडगार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. किती लढले मावळे हाती घेऊन मरण, स्वराज्याला बांधलं बलिदाराचं तोरण, बलिदाराचं तोरण. होते धन्य ते मावळे, होते धन्य ते मावळे, धन्य त्यांचे घरदार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. शेवट नीट लक्ष देऊन ऐका. ज्यानं वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझ्या राजाचे एकला, माझ्या शुभाचे एकला, साऱ्या धर्मांचा सार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, नवसमतेचं दार. शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा.
जय असो.